ही घटना दिवाळीपूर्वी घडली आहे. शिवनेरीवाडीतील अंगणवाडी सेविका सुमती रमेश लोखंडे, वयवर्ष 30, सकाळी नेहमीप्रमाणे अंगणवाडीत गेल्या. सुमती नेहमीच वेळेवर घरी परतणाऱ्यांपैकी होती, पण त्या दिवशी सायंकाळ झाली तरी त्या परतल्या नाहीत. पती रमेशला काळजी वाटू लागली. त्यांनी फोन केला, पण फोन चालू असूनही कुणी उचलला नाही. रात्री उशिरापर्यंत सुमतीचा शोध लागला नाही. तेव्हा रमेशनं नातेवाईक आणि काही ग्रामस्थांना सोबत घेऊन थेट अंगणवाडी गाठली. ग्रामस्थ जेव्हा अंगणवाडीजवळ पोहोचले तेव्हा त्यांना दिसले की दाराला बाहेरून कुलूप लावलेले आहे. सुमती असं कधीही करत नसे. शंका आल्यानं सर्वांनी कुलूप तोडले. दार उघडताच आतलं दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. अंगणवाडीच्या फरशीवर सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. वर्गाच्या आत रक्ताच्या थारोळ्यात सुमती नव्हती, पण तिथं तिचे केस आणि अंतर्वस्त्र विखुरलेले होते. फरशीवर एका कोपऱ्यातून दारापर्यंत एखादी वस्तू किंवा देह ओढत नेल्याच्या स्पष्ट खुणा रक्तानं माखलेल्या होत्या. हा प्रकार पाहून गावात मोठी खळबळ माजली. कुणीतरी सुमतीवर अमानुष हल्ला केला असून तिचा मृतदेह लपवण्याचा प्रयत्न केला असावा हे स्पष्ट झालं. तात्काळ यशवंतपूर पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रक्ताच्या खुणाचा माग काढला. अंगणवाडीपासून शेताच्या बांधावरून ओढत नेल्याच्या खुणा गावाजवळील छोट्या बंधाऱ्याकडे जात होत्या. घटनेचं गांभीर्य पाहून रात्री उशिरा पोलीस अधीक्षक यांनीही पाहणी केली आणि तपासाचे आदेश दिले. दुसऱ्या दिवशी पहाटे पोलीस आणि ग्रामस्थांच्या शोधमोहिमेत बंधाऱ्याच्या पाण्यात सुमती लोखंडे यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या शरीरावर आणि डोक्यावर गंभीर जखमा होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी तात्काळ तपासाची दिशा बदलली. स्थानिक गुन्हे शाखेनं तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे अंगणवाडीजवळ राहणाऱ्या विठ्ठल गंगाराम शिंदे, वयवर्ष 25, याला ताब्यात घेतले. विठ्ठलच्या मुलीच्या पोषण आहारासाठी सुमतीनं त्याला अंगणवाडीत बोलावले होते. चौकशी दरम्यान विठ्ठलनं गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याचं कारण, विठ्ठल दुपारी पोषण आहारासाठी अंगणवाडीत गेला. सुमती एकटी असल्याचं पाहून त्याची नियत फिरली आणि त्यानं अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. सुमतीनं त्याला तीव्र प्रतिकार केला आणि आरडाओरड सुरू केली. घाबरून विठ्ठलनं सुमतीचं डोकं भिंतीवर आपटलं, ज्यामुळे जागीच तिचा मृत्यू झाला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं त्यानं मृतदेह फरफटत नेऊन बंधाऱ्यात पाण्यात फेकून दिला. पोलीस प्रशासनानं त्वरित आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू केलाय. दिवाळीच्या तोंडावर घडलेल्या या क्रूर घटनेनं शिवनेरीवाडी गाव आणि संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे.